नमस्कार सर, आपलं नाव, गाव?
नमस्कार. सचिन सर्जेराव गोयकर, येवलूच.
येवलूच. तर आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून शुगरसाठी आपल्याला अँटॉक्स डी आणि अँटॉक्स आय बी हे प्रोडक्ट दिले होते. तर हे प्रोडक्ट वापरल्यामुळं काय नेमका त्याचा फायदा झाला?
याचा फायदा मला जखमेला आणि शुगर आणि जे इन्शुरन्स किंवा ज्या गोळ्या होत्या त्या गोळ्या माझ्या कंटिन्यू बंद झालेल्या आहेत.
बंद झाले.
इन्शुरन्स बंद झालेला आहे.
हां,
आणि जे शुगर जे मेंटेनमध्ये राहत होते, माझी मेंटेनमध्ये शुगर जे वाढत होते ते मेंटेनमध्ये आता व्यवस्थित एकशे दहा एकशे पाचच्या येते आहे.
हं. पूर्ण. हां, म्हणजे मी आता तुमच्यावर चर्चा केल्यानंतर बरंचसं लक्षात आले की तुमचं गँगरिंग म्हणजे ज हे जखम झालेलं आहे, बायाचं जखम झालेलं आहे,
गँगरीन बी ह्याच्यामध्ये पायाची जखम अशी होती, त्याचा जखम आपली पूर्ण क्लिअर भरत आलेली आहे.
क्लिअर क्लिअर बरी झालेलं आहे नक्की.
हो हो, काय प्रॉब्लेम नाही. मला पहिले चालाय बी येत नव्हतं त्या पिरियडला.
म्हणजे जखम बी झाले होते, चाला येत नव्हतं, पण जसं आपलं अँटॉक्सिडी चालू केलं ते जखम पूर्णपणे वाळली आणि इन्शुलिन जे सगळं बंद होतं.
हो, पूर्णपणे वाढ
इन्शुलिन किती चालू होतं तुम्हाला?
टोटल बंद. चार होत्या, सकाळी संध्याकाळ
चार होते चालू होतं, पूर्णपणे बंद झालं. आता फक्त गोळी एक चालू आहे, गोळी चालू आहे.
सगळे बंद आहे. एक गोळी चालू आहे, ती बी अर्धी चालू आहे, आता पूर्ण नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चालू आहे. बाकी अगदी शारीरिकदृष्ट्या एकदम तुम्ही सक्षम आहे.
सक्सेस,
तर हे औषध वापरल्यामुळे तुम्ही समाधानी आहे?
समाधान आहे.
तर माझा एक तुम्हाला प्रश्न असा आहे की समाजामध्ये अनेक लोकांना असा शुगरचा काही प्रॉब्लेम आहे, तर त्या लोकांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
मी ते याला सांगणार की घ्या औषधं म्हणून तुम्ही, आणि माझ्यासाठी मला मी मला फरक पडलेला आहे, त्याचा लाभ मी घेतलेला आहे, तुम्ही बी हा लाभ घ्यावा.
हं. ठीक आहे, ठीक आहे, thank you.